काही वर्षांपूर्वी रंकाळ्याला जलपर्णीनं वेढलं होतं. आता पंचगंगा नदीपात्रात प्रचंड जलपर्णी वाढली आहे. कसबा बावड्यापासून तावडे हॉटेल, पुलाची शिरोली, गांधीनगर, चिंचवाड ते रुईपर्यंत संपूर्ण नदीपात्र हिरवगार दिसतंय. जलपर्णी वाढल्यानं नदी प्रदूषणाची समस्या दिसून येते, तर पाण्याच्या प्रवाहालाही खीळ बसतीये. त्यामुळे प्रशासनानं पंचगंगा नदीपात्रातील जलपर्णी काढण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दरवर्षी नदीची पाणी पातळी कमी झाली की पाणी प्रदूषणाचा धोका वाढतो. पाणी वाहतं राहिलं तर प्रदूषणाची तीव्रता कमी होते. मात्र तीव्र उन्हाळ्यात ठिकठिकाणी बंधाऱ्यावर पाणी अडवल्यामुळं पंचगंगा नदीतील पाणी प्रदूषणाची तीव्रता वाढली आहे. सध्या पंचगंगेला जलपर्णीचा विळखा वाढू लागलाय. नदीपात्रातील पाण्यात मैलायुक्त सांडपाणी मिसळत असल्यानं जलपर्णी अधिक गतीनं वाढतीये. कसबा बावडा ते रुई बंधाऱ्यापर्यंत अनेक ठिकाणी मैला मिश्रित पाणी नदीत मिसळत आहे. त्यामुळं जलपर्णीची वाढ गतीनं होऊ लागली आहे. कसबा बावड्यापासून ते अगदी शिरोली पुलापर्यंतच्या नदीत हजारो टन जलपर्णी उगवली आहे. पुणे बेंगलोर महामार्गावरील तावडे हॉटेल जवळचा जुना पूल पाडलाय, त्यामुळे या पुलाच्या भरावाला जलपर्णी तटली आहे. पुढं अगदी गांधीनगर वळिवडेपर्यंत पंचगंगा नदीचं पात्र जलपर्णीनं व्यापलंय. एक ते तीन इंच उंचीच्या आकाराच्या पानांची जलपर्णी झपाट्यानं वाढून नदीचं पाणी वाहण्यात अडथळा निर्माण झालाय. तर नदीपात्र एखाद्या हिरव्यागार मैदानासारखं दिसतंय. त्यामुळे महसूल आणि जलसंपदा विभागानं पंचगंगा नदी जलपर्णी मुक्त करण्यासाठी तातडीनं पावलं उचलणं आवश्यक आहे.